जसं की तुम्ही बघू शकता ये एन सी केलेली आहे मी ज्या ज्या दिवसापासून माझ्या कोर्टाचा निकाल लागलेला आहे आणि ज्या दिवसापासून त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे औरंगाबाद हायकोर्टामध्ये जे त्यांच्या आमदारगी रद्द करण्याच्या पिटिशन टाकलेलं आहे त्या दिवसापासून मला त्यांचे लोक आणि कॉल करत आहे मेसेज करत आहे व्हॉट्सअपवरती की तुम्ही जरी हे केस माघार घेतले नाही तो आम्ही तुमचे अंघोळ करताना व्हिडिओ टा मीडियावरती टाकणार आहे आणि तुमची मुलीला उचलून घेऊन जाणार आहे धनंजय मुंडेंनी मला स्वतः धमकी दिली आहे की तुझे अठरा तुकडे कर करणार आहे मी तो मी त्यांना सांगितलेला आहे की जरी एक बापाची औलाद हो आहे तो माझे एक तुकडे तो छोड मला माझ्या केसाला धक्का लावून तू सु, सु, सुद्धा मला दाखवा नंतर मी बघते कॉल रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे मी कोर्टामध्ये दाखील करणार आहे